नमस्कार मंडळी, आज आपण पाहतो झटपट होणारी अशी मिसळ, कारण आता थंडीमध्ये जिकडे तिकडे मिसळचे महोत्सव सुरू झालेले आहेत. तर आपण घरच्या घरी अतिशय झटपट अशी होणारी इथे दही मिसळ बनवणार आहोत. तर ही मिसळ जी आपण बनवणार आहोत ती उरलेल्या बटाट्याच्या भाजीपासून कशी बनवता येते ते आज आपण पाहणार आहोत. त्यामध्ये कुठल्याही कडधान्याचा वापर नाही आहे आणि ही मिसळ तुम्ही अगदी 10 मिनिटात बनवू शकता. तर आता ही कशी बनवायची ते आपण पाहूया. तर इथे माझ्यापाशी उरलेली सकाळची बटाट्याची भाजी आहे, साधारण 2 वाटी ही भाजी आहे. तर आता ह्या भाजीमध्ये ऑलरेडी कढीपत्त्याची पानं आणि मिरची आहे. आता आपण काय करायचं, दुसरी एक कढई गरम करत ठेवायची आहे. त्यामध्ये आपण किंचितसर तेल घालून घ्यायचं आहे, कारण आपल्या भाजीमध्ये आधीच तेल आहे. त्यामुळे साधारण अर्धा चमचा तेल घालून त्यामध्ये आपण पाव चमचा मोहरी आपण इथे फोडणीला घालायची. मोहरी छान तडतडली की आपण यामध्ये थोडासा हिंग घालून घेणार आहोत, कारण आपण फरसाण वापरतो त्यासाठी आपण हिंग घालून घ्यायचं आहे, जेणेकरून चण्याची भाजी किंवा चण्याचे पदार्थ पचायला आपल्याला हलके जातात. यावरती आता आपण कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहेत. अगदी थोडासा कांदा आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये टोमॅटोही घालू शकता. कांदा थोडा हलकाच परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून झाला की आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. आपण ही जी तरी बनवतो ती अतिशय पातळ बनवायची आहे आणि या तरीमध्ये आपण थोडीशी बटाट्याची भाजी वापरणार आहोत. तर आपण किंचितसर हळद, 2 चमचे आपण इथे लाल तिखट घालून घेतलेलं आहे. सोबत आपण घालून घेणार आहोत इथे 1 चमचा भरून धणाजिरा पावडर, पाव चमचा आपण गरम मसाला घालतो आहोत. आणि आता यावरती आपण साधारण 2 चमचे आपण घालून घेणार आहोत कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाल्यामुळेच आपण या मिसळीला झणझणीत अशी चव देणार आहोत. छान आता मसाले आपले परतवून घ्यायचे आहेत. छान मसाले अगदी अर्धा मिनटं परतवून झाले की आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. इथे मी 3 ग्लास पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा पातळ करून हवा असेल तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घाला. तर 3 ग्लास पाण्याला आपण उकळी येण्याची वाट पाहायची आहे. आता उकळी येण्यापूर्वी 3 ग्लास पाण्यामध्ये आपण अगदी पाव चमचा इतकं मीठ घालून घेणार आहोत, कारण आपल्या भाजीमध्ये ऑलरेडीच मीठ आहे, त्यामुळे आपल्याला मिठाचं प्रमाण बेताचं ठेवायचं आहे. आता इथे मी मीठ घालून छान आपण उकळी येण्याची वाट पाहायची आणि उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी बटाट्याची भाजी घालून घ्यायची आहे. आपल्या रश्श्याला आता छान उकळी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता छान आपला रस्सा इथे शिजलेला आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे भरून इथे बटाट्याची भाजी घालून घेणार आहोत. बटाट्याची भाजी मी इथे कुस्करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडीशी अख्खीच बटाट्याची भाजी यामध्ये घालून घेऊ शकता. आता बटाट्याची भाजी कुस्करल्यामुळे काय होतं, आपल्या ज्या रश्श्याला थोडंसं टेक्स्चर येतं आणि त्याला थोडी बॉडी येते, त्यामुळे रस्सा थोडा दाटसर होतो. छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडा वेळ याला आता उकळी येण्याची वाट पाहायची आहे.
आता इथे या स्टेजला आपण यामध्ये जास्त तेलाचा किंवा इतर कसलाही वापर करत नाही आहोत, जेणेकरून आपल्या हेल्थचे इश्यू होणार नाही. आता छान आपल्याला याला उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे आपला रस्सा छान शिजलेला आहे. यामध्ये आता आपण थोडंसं यामध्ये चिंचेचा कोळ घालून घेणार आहोत, जेणेकरून काय होतं आपला बॅलन्स असा रस्सा तयार होतो. छान आता चिंचेचा कोळ घालून आपली इथे गॅस बंद करून आपला कट इथे तयार झालेला आहे. आता आपण याला असेंबल करून घेणार आहोत. ते एका भांड्यामध्ये मी इथे 1 चमचाभर बटाट्याची भाजी घालून घेतलेली आहे. आता यावरती आपण 3 चमचे रस्सा घालून घेणार आहोत. मस्त गरम असा रस्सा आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता छान असा रस्सा घालून घ्यायचा आहे. रस्सा मी पातळच ठेवलेला आहे, जेणेकरून काय होतं फरसाण घातल्यानंतर आपली जी ग्रेव्ही असते मिसळची ती मस्त दाटसर होते. आता यामध्ये साधारण आपण 2 चमचे इतकं फरसाण घालून घ्यायचं आहे. इथे मी मिश्र फरसाण वापरलेलं आहे. तुम्हाला जे फरसाण आवडत असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. यावरती आता बारीक चिरलेला मी कांदा घालून घेतलेला आहे. सोबत आपण घालून घेणार आहोत कोथिंबीर बारीक चिरून. आता इथे मी दही मिसळ बनवते, त्यामुळे यामध्ये मी 2 चमचे दही घालून घेणार आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही दही स्किप करू शकतात, पण मिसळ मस्त झणझणीत झालेली आहे, त्यामुळे दही घातल्याशिवाय तिची चवच काहीतरी और लागणार आहे. तर तुम्ही मस्त दही घालून ही मिसळ एन्जॉय करू शकता. थोडंसं लिंबू मी यावरती दिलेला आहे, थोडासा आंबट चव यामध्ये देण्यासाठी. आणि आता आपली मिसळ तयार झालेली आहे. पाव किंवा चपाती यावरती तुम्ही एन्जॉय करा. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.